संत महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. या उक्तीला साजेसा असं कर्तव्य करतात ते आपले माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबजी. माझं नाव शंभुलिंग मोहनराव धुमाळ, मी राहणार मसला, तालुका जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे. मागल्या पंधरा वीस दिवसापूर्वी माझी आई सिंधुबाई मोहन धुमाळ ही सह्याद्री हॉस्पिटल लातूर येथे ऍडमिट होती आणि आई अक्षरशः देवाच्या दारातून परत आली. आमच्याकडे काहीच अर्थसहाय्य नव्हतं, म्हणजे परिस्थिती अ- अतिशय जोखमीची असताना माननीय आमदार साहेबांनी आम्हाला खूप असं अर्थसहाय्य केलं आणि मी जी काही तुम्हाला उक्ती सांगितली तर खरोखरच एक देवरूपी माणूस आमच्या मदतीला.